नमस्कार मंडळी, कसे आहात? तर चला आज आपण बघणार आहोत मस्त झटपट बनणारी तांदळाची खीर. तर तांदळाची खीर बनवण्यासाठी इथे मी कढईमध्ये घेतलेला आहे अर्धा लिटर दूध आणि त्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास मी पाणी घालते. तुम्हाला नुसतं दुधात करायचे असेल तरी करू शकता. आता मी थोडीच बनवणार आहे ना, त्याच्यामुळे मी फक्त अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. आता अर्धी वाटी तांदूळ मी एक अर्धा तास भिजत ठेवलं होतं. आता हे आपल्याला मिक्सरला चांगलं याचं वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. पेस्ट म्हणजे असं फक्त रवाळ असं वाटून घ्यायचं आहे, जास्त असं आपलं इडली डोशाला जसं आपण करतो तसं करायचं नाही, फक्त रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. आता दुधाला सुद्धा चांगली उकळी आलेली आहे. आता जे आपण पेस्ट बनवली त्याच्यामध्ये घालूया आणि लगेच हलवायचं आहे आपल्याला, नाहीतर काय होतं की खाली चिटकून बसतो आणि त्याचा असा गोळा बनतो. आणि शक्यतो रवाळ वाटल्यानंतर जास्त होत नाही, पण तुम्ही जर जास्त एकदम पेस्ट केली तर लगेच चिटकून बसतं आणि त्याचा असा घट्ट गोळा तयार होतो. त्यासाठी पटकन आपल्याला हलवायचं आहे. ते बघा, मधून मधून आपल्याला सतत हलवत आपल्याला राहायचं आहे. थोडंसं इथं मी केशर घातलेलं आहे. आता माझ्याकडे होतं घरात म्हणून मी टाकलेलं आहे, नाही घातलं तरी चालेल. आणि सतत आपल्याला हलवत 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 आपल्याला हे खीर चांगली शिजवून घ्यायची आहे. हे बघा, खीर बऱ्यापैकी दाटसर झालेली आहे आणि थोडासा त्याला रंगसुद्धा आलेला आहे. आता याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही गोड कमी जादा करू शकता. आणि थोडंसं ओलं खोबरं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, ते घालायचं. थोडंसं किंचित मीठ घालायचं, कारण मीठ नाही घातलं तर खीर चवीला नाही लागणार आपली, त्यासाठी थोडंसं किंचित मीठ घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि खोबरं घालून आपल्याला 2-3 मिनटं आपल्याला फक्त शिजवून घ्यायचं आहे, जास्त शिजवायची गरज नाही. साखर पण विरघळेल चांगली आणि खूप भारी लागते, पटकन होते, नक्की करून बघा. आणि मला तर खूप खीर आवडते. कोणाकोणाला तांदळाची खीर आवडते नक्की कमेंट करून सांगा. आता याच्यामध्ये घातलेलं आहे मी थोडीशी वेलची पावडर. आता वेलची पावडर मी साखर आणि वेलची दोन्ही वाटून घेतलेलं आहे, मिक्सरला पावडर करून घेतले त्याची. थोडीशी वेलची पावडर घालायची आणि चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, आता तुम्हाला जर जास्त घट्ट वाटलं, जास्त घट्ट खीर होत आहे तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरम दूध वरनं तुम्ही घातलं तरी चालेल, किंवा दूध नसेल तर गरम पाणी घातलं तरी चालेल. आता थोडंसं बदामाचे तुकडे घालायचे आहेत. आता माझ्याकडे फक्त बदाम होते म्हणून मी बदाम फक्त घातलेले आहेत. तुम्हाला जे जे ड्रायफ्रूट्स आवडतील ते ते तुम्ही घालू शकता. तर रेडी आहे मस्त आपली तांदळाची खीर. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब नसेल तर प्लीज सबस्क्राईब.